नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या या लेक्चरमध्ये आपण बघूया प्राचीन व मध्ययुगीन काळातील काही महत्त्वाचे राजघराणे की जे परीक्षेच्या तसेच तुम्हाला माहितीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ हा ऑडिओ फॉर्मॅटमध्ये असणार आहे. तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी तसेच थोडक्यात माहिती मिळवण्यासाठी व सरळ सेवेसाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीचे अपडेट तुम्हाला सदैव मिळत राहते. चला तर सुरू करूया आपण या राजघराण्यांना. सर्वात पहिले बघायचं आपल्याला ते म्हणजे magadh साम्राज्याचा पाया घालणारे bimbisar व ajatshatru. तर बघा, बिंबिसारचा जर विचार केला तर इसवी सन 544 पासून तर 493 पर्यंत इसवी सन पूर्व आहे. bimbisar कधी आहे? इसवी सन पूर्व 544 पासून तर 493 पर्यंत. याच्यावरून तुम्हाला समजत असेल की यांच्याच काळात काय तथागत गौतम बुद्ध यांचा सुद्धा कालावधी हाच होता. बघा, बिंबिसारला हर्यक वंशाचा संस्थापक समजले जाते. त्यानंतर इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये भारतात 16 महाजनपदांचा उदय झाला. त्यात सर्वात शक्तिशाली महाजनपद हे magadh होते. bimbisar हा magadh घराण्यातील पहिला प्रसिद्ध राजा होय. त्यानंतर bimbisar गौतम बुद्धांचा व महावीर यांचा समकालीन होता. तो बौद्ध धर्माचा अनुयायी होता व त्याने आपला राजवैद्य जीवक यास गौतम बुद्धाच्या शुश्रूषेसाठी पाठवले होते. बघा, हा bimbisar आहे. अजून आपल्याला पुढे बघायचा आहे bindusar. कन्फ्युजन करू नका, bimbisar आणि bindusar वेगळे आहे. हा bimbisar जर बघितला तर ajatshatru चा म्हणजे ajatshatru चे वडील आहेत आणि bindusar जर बघितले तर हे काय आहे, samrat ashok वगैरे जे झालेले आहेत त्यांचे पिताजी आहेत. तर बघा, हे कोणाच्या काळातले होते तर तथागत गौतम बुद्ध आणि महावीर यांच्या काळातील हे bimbisar आहेत. तर त्यांनी काय केलं होतं, राजगृह ही magadh राज्याची नवी राजधानी स्थापन केली होती. त्यानंतर बिंबिसारने magadh साम्राज्याचा पाया घातला होता. महापद्म याने गिरिव्रज हा राजधानी किल्ला बांधून मगधची पहिली राजधानी स्थापन केली. त्यानंतर बिंबिसारने पुढे बौद्ध धर्मसुद्धा स्वीकारला होता. परंतु त्याचा जो पुत्र होता जो इसवी सन पूर्व 493 पासून तर 462 पर्यंत त्यांचा कालावधी होता. तर या ajatshatru ने काय केलं, आपला जो पिता होता bindusar याचा खून केला आणि मगधची गादी काय केली होती, बळकावली होती. तर भारतहून येथील एका शिल्पात गौतम बुद्धांची व ajatshatru ची बौद्ध भेट कोरलेली आढळून येते. काय, भारतहून येथील शिल्पामध्ये. त्यानंतर ajatshatru चे दुसरे नाव जर बघितले तर कुनिक हे होतं. काय होतं ajatshatru दुसरं नाव? कुनिक.
तर या ajatshatru ने बौद्ध धर्म परिषद राजगृह येथे भरवली होती. तर बघा, सर्वात पहिली धर्म परिषद आहे ही ajatshatru ने कुठे भरवली होती? तर राजगृह येथे भरवली होती. त्यानंतर ajatshatru नंतर त्याचा मुलगा उदाईन मगधच्या गादीवर आला. त्याने आपली राज्य म्हणजे जी राजधानी होती हे राजगृहावरून पाटलीपुत्र येथे नेली. त्यानंतर ajatshatru हा नंतर बुद्धाचा अनुयायी बनला. magadh साम्राज्याच्या केंद्रस्थानी पाटलीपुत्र येत असल्याने तिथे राजकीय व व्यापारी महत्त्व मग वाढायला लागले. त्यानंतर आला होता तो म्हणजे अलेक्झांडर किंवा सिकंदर म्हणतो आपण त्याला. तो इसवी सन पूर्व 335 ते 323च्या दरम्यान आला होता. तर बघा, इसवी सन पूर्व 6व्या शतकात इराणचा राजा सायरसने भारतावर पहिल्यांदा आक्रमण केले. त्यानंतर ग्रीक सम्राट अलेक्झांडर हा भारतावर स्वारी करणारा दुसरा परकीय होय. पहिला कोण? सायरस, आणि दुसरा कोण? अलेक्झांडर, ग्रीक सम्राट होता तो. त्यानंतर सुप्रसिद्ध तत्वज्ञ ॲरिस्टॉटल हा अलेक्झांडर उर्फ सिकंदर याचा गुरु होता. तर सेक्युलस निकेटर हा त्याचा सेनापती होता. अलेक्झांडर हा ग्रीसमधील मेसिडोनिया राज्याचा राजा होता. तो पराक्रमीवर जगज्जेता होण्याची मनीषा बाळगणारा एक राजा होता. तर भारतामधील तक्षशिलेचा राजा आंबी याने आपल्या शेजारच्या पोरस राजाला हरवण्यासाठी अलेक्झांडरला काय केलं होतं? आमंत्रण दिलं होतं. अलेक्झांडर आणि पोरस यांच्यामध्ये झेलम नदीकाठी झालेल्या युद्धात झेलम युद्ध असे म्हणतात. प्रश्न येऊ शकते तुम्हाला, झेलम युद्ध कोणाच्या मध्ये झालं? तर राजा पोरस व अलेक्झांडर. तर बघा, या झेलम युद्धामध्ये अलेक्झांडरला मदत करणारा भारतीय राजा आंबी होय. त्यानंतर अलेक्झांडरचा मृत्यू जर बघितला तर इसवी सन पूर्व 323 मध्ये ज्वराच्या म्हणजे जो ज्वराचा आजार असतो त्या ज्वराच्या आजारामुळे बॅबिलोन येथे झाला होता. त्यानंतर सिकंदरचा आवडता घोडा जर बघितला तर बहुकेफला हा होता. कोणता होता? बहुकेफला. इराणचा महान सम्राट अशी पदवी अलेक्झांडरने स्वतःला जाहीर केली होती. त्याने भारतात जिंकलेल्या आपल्या प्रदेशावर 7 क्षत्रपांची म्हणजे राज्यपाल यांची नेमणूक केली होती. त्याच्या मृत्यूनंतर भारतातील ग्रीक साम्राज्याचा अंमल संपुष्टात आला होता, म्हणजे तो संपला होता. त्यानंतर आहे महत्त्वाचं राज्य, ते म्हणजे magadh राज्य आणि मौर्यांचे युग. तर बघा, चंद्रगुप्त मौर्य बघायचं आहे इसवी सन पूर्व 321 ते 298. तर चंद्रगुप्त मौर्य हा magadh राज घराण्याचा प्रसिद्ध सम्राट होय. चाणक्य हा चंद्रगुप्त मौर्याचा गुरु होता. नंतर मौर्याचा प्रधानमंत्री सुद्धा बनला. बघा, चंद्रगुप्त मौर्यानं काय केली होती? magadh राज्य घराण्याची काय केली होती? प्रसिद्ध एक तो सम्राट होता. त्यानंतर या चंद्रगुप्त मौर्यानं काय केलं होतं? चाणक्य हा चंद्रगुप्त मौर्याचा जो गुरु होता यालाच काय केलं होतं नंतर त्या magadh साम्राज्याचा पण प्रधानमंत्री म्हणतो आपण त्याला, तो बनवलं होतं. तर प्राचीन भारतवर्षास त्याची नैसर्गिक सीमा मिळवून देणारा चंद्रगुप्त हा पहिला सम्राट होय.
काय प्राचीन भारतवर्ष त्याची नैसर्गिक सीमा मिळवून दिली होती या चंद्रगुप्तानं. हाच तो पहिला सम्राट. त्यानंतर सेक्युलस निकेटर हा ग्रीक सेनानीसोबत झालेल्या युद्धात चंद्रगुप्त मौर्याने विजयसुद्धा मिळवला होता. तर सेक्युलस निकेटरने आपली मुलगी हेलेना हिचा विवाह चंद्रगुप्ताशी केला होता. तसेच त्याने मॅगस्थेनीज या राजदूतास चंद्रगुप्ताच्या दरबारात ठेवले होते. त्यानंतर मॅगस्थेनीजने काय केले होते? इंडिका हा इतिहास ग्रंथ लिहिला आहे. चंद्रगुप्त हा मोर पाळणाऱ्या जमात प्रमुखांचा पुत्र होता असा उल्लेख परिशिष्टा पर्वन या ग्रंथात आहे. तर चंद्रगुप्ताने भारताचा बराचसा भाग आपल्या अधिपत्याखाली आणला होता. मौर्य पूर्वकाळात Bharat the queen of the eastern seas म्हणून ओळखल्या जाई. त्यानंतर आले bimbisar, इसवी सन पूर्व 298 ते 273. तर बघा, चंद्रगुप्त मौर्यानंतर bimbisar हा त्याचा मुलगा magadhच्या गादीवर आला. त्यानंतर बिंदुसारचा उल्लेख ग्रीकांनी अमित्रघोष किंवा अमित्रघात असा केला होता. त्यानंतर याने सिरियाचा राजा अँटिओकस पहिला याला मदिरा, अंजीर आणि तत्ववेत्ते पाठवण्याची विनंती केली होती. याने अजीविक पंथाचा स्वीकार केला होता. जैन ग्रंथामध्ये बिंदुसारला सिंहसेन म्हटले आहे. त्यानंतर चाणक्य हा बिंदुसारचाही प्रमुख मंत्री होता. त्यानंतर बिंदुसारने तक्षशिला येथील बंड पुत्र अशोकला पाठवून मोडलं होतं, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. त्यानंतर samrat ashok यांचा कार्यकाल सुरू होतो इसवी सन पूर्व 273 ते 232. तर बघा, samrat ashok हा सम्राट बिंदुसारचा मुलगा होता. त्यानंतर कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकाने युद्धाचा त्याग करून अहिंसा तत्व असणाऱ्या बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. नंतर सम्राट अशोकाने त्याच्या साम्राज्यात धर्म महामात्र व धर्मयुक्त या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. अशोकने पुत्र जो होता महेंद्र आणि कन्या जी होती संघमित्रा यांना नेपाळ आणि श्रीलंका येथे धर्मप्रचारासाठी पाठवले होते. याचा उल्लेख आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतो. तर इसवी सन पूर्व 240 मध्ये बौद्ध धर्माची तिसरी बौद्ध धर्म परिषद सम्राट अशोकाने भरवली होती. दुसरी कोणी भरवली होती? तर काला अशोक यांनी भरवली होती. आणि तिसरी कोण भरवली? तर samrat ashok यांनी भरवलेली. पहिली कोण भरवली होती? तर ajatshatru यांनी भरवली होती. ajatshatru यांनी कुठे भरवली होती? तर ajatshatru यांना माहीत असायला पाहिजे. ajatshatru यांनी सर्वात पहिली कुठे? राजगृह येथे भरवली होती. त्यानंतर कालाशोक यांनी कुठे भरवली होती? कालाशोक यांनी कुंडलिका येथे भरवली होती. त्यानंतर bimbisar यांनी आपल्या सम्राट अशोकांनी कुठे? पाटलीपुत्र येथे भरवली होती. या काही महत्वाच्या कनिष्कने कनिष्केने सर्वात शेवटची भरवली होती. कनिष्क जो राजा होता या राजानं सुद्धा एक भरवली होती आणि ते चौथी धर्म परिषद होती. ते धर्म परिषद कुठे भरवली होती हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर माहीत असेल तर नक्की सांगा. तर बघा, हा जो samrat ashok आहे, या सम्राट अशोकांना बौद्ध धर्माची जे धम्माची जे तिसरी धर्म परिषद असते ती धर्म परिषद भरवली होती, ते म्हणजे कुठं? पाटलीपुत्र येथे. त्यानंतर जर विचार केला आपण तर अशोकाने तुम्हाला सांगितलंच की बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता. त्यानंतर अशोकाच्या काळात त्यांनी काय केले होते? भरपूर सारे स्तंभ बांधले होते. मग अशोकाच्या सारनाथ येथील स्तंभापासून स्वतंत्र भारताने आपल्या शांततावादी धोरणाचे व समृद्ध पूर्ण सहजीवनाचे प्रतीक म्हणून राजमुद्रा हे शिल्प स्वीकारले आहे. त्यानंतर सारनाथ येथील स्तंभाच्या वरच्या बाजूला पालथ्या कमळाचा आकार दिलेला आहे. स्तंभ गोलाकार असून त्याच्या चारही बाजूंना हत्ती, त्यानंतर वृषभ, अश्व व सिंह यांच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. काय हे चारही गोष्टी ध्यानात ठेवा. त्या स्तंभावरती खालची जी बाजू आहे ना, चारही बाजू, तर त्याच्या बाजूने हत्ती आहे, वृषभ आहे, त्यानंतर अश्व आहे म्हणजे घोडा म्हणतो आपण त्याला, व सिंह आहे. त्या यांच्या काय आकृत्या कोरलेल्या आहेत. तर या चारही बाजूंना चार धर्मचक्रे कोरलेली आहेत. त्यानंतर जो आपल्या तिरंग्या झेंड्यामध्ये जे मध्ये आहे 24 आऱ्यांचं धर्मचक्र आहे ते इथूनच घेतलेलं आहे. त्यानंतर संस्कृत भाषेचा पहिला ग्रंथ शब्दानुशासन अष्टाध्यायी हा पाणिनीचा व्याकरणशास्त्राचा ग्रंथ आहे. त्यानंतर रामायण हा ग्रंथ जर बघितला तर मौर्य काळात रचलेला आहे. कौटिल्याचा ग्रंथ अर्थशास्त्र हा होय. त्यानंतर महाभारत हा ग्रंथ मौर्य काळात रचलेला आहे. त्यानंतर रामायणमध्ये एकूण 24,000 श्लोक आहेत. महाभारतामध्ये 18 पर्व व 1 लाख श्लोक आहेत. त्यानंतर काश्मीरमधील श्रीनगर व नेपाळमधील ललितपाटण या नगराची स्थापना जर बघितली आपण तर सम्राट अशोकानेच केलेली आहे. बघा, काश्मीरमधलं जे श्रीनगर व नेपाळमधलं ते ललित पाटण हे जे नगर आहेत हे सम्राट अशोकाने स्थापन केलेले आहे. त्यानंतर कलिंग युद्ध इसवी सन पूर्व 261 मध्ये झाले. त्यानंतर जर इसवी सन पूर्व 261 हे ध्यानात ठेवायचं, कलिंगचं युद्ध कधी झालं तर इसवी सन पूर्व 261 साली. त्यानंतर सांचीचा स्तूप जर बघितला तर अशोकाने निर्माण केलेला आहे. सांचीच्या स्तूपावर सिंह, हत्ती, यक्ष, धर्मचक्र इत्यादी चित्रे काढलेली आहेत. त्यानंतर मथुरा व चुनार खाणीतील दगडापासून स्तंभ बनवण्यात आलेले आहे. त्यानंतर जेम्स प्रिन्सेप याने सर्वप्रथम अशोकाच्या अभिलेखावरील ब्राह्मी लिपीतील अक्षरे 1837 मध्ये वाचली व तिचा उलगडा केला.
त्यानंतर शेवटचा मौर्य सम्राट जर बघितला तर बृहस्थ हा होता. त्याचा पुष्यमित्र शुंगने खून करून शुंग घराण्याची स्थापना केली होती. मिनांडर म्हणजेच मिलिंद हा इंडो ग्रीक वंशाचा राजा होता. तर मिलिंद पन्ना किंवा मिलिंद पन्नो किंवा मिलिंदांचे प्रश्न या ग्रंथात राजा मिलिंद व बौद्ध भिक्षू नागसेन नागार्जुन त्यांना म्हणतात यांचा संवाद आहे. त्यानंतर कोरीव लेखांच्या आधारे अशोकाच्या इतिहासाची माहिती मिळते. अशोकाचे कोरीव लेख खडकावर, स्तंभावर व गुहांमध्ये सापडतात. अशोकाने धर्मसहिष्णुतेचे धोरण अवलंबले होते. तो उदार वृत्तीचा होता. अशोकाने देशाच्या राजकीय एकीकरणात मोठी भूमिका बजावली होती, कारण की अशोकाच्या काळातच संपूर्ण ठिकाणी सत्ता आपली होती. म्हणजे काय म्हणतो त्याले, सर्वच सर्व भारतवर्ष म्हणतात त्याले, ते सर्व भारतवर्ष या सम्राट अशोकाच्या काळातच होतं. म्हणजे सध्याचं ब्रह्मदेश असो, पाकिस्तान असो की नेपाळ असो की भूतान असो, हे सर्वचे सर्व देश काय भारतातच म्हणजे भारत म्हणून म्हणजे भारतच होते. तर अशोकाने त्यांच्या शांततेचे धोरण, त्यानंतर अनाक्रमण व सांस्कृतिक विजय यासाठी प्रसिद्ध महान प्राचीन भारतीय राजा होता असे उल्लेख बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतात. सोबतच कोरीव लेख हे प्राकृत भाषा, ब्राह्मी व अरमाई लिपीत कोरले गेलेले आहेत. काय? प्राकृत भाषा, ब्राह्मी व अरमाई. त्यानंतर अशोकाच्या कोरीव लेखावर देवनाम प्रियदासी असा अशोकाचा उल्लेख केलेला आहे. काय? देवनाम प्रियदासी म्हणून त्यांना प्रियदर्शी सुद्धा म्हणतात. देवनाम प्रियदासी म्हणजेच काय? देवांचा लाडका होय. त्यानंतर कोरीव लेखाद्वारे राजाज्ञा देणारा अशोक सर्वात पहिला राजा होता. त्यानंतर अशोकाने पश्चिम आशिया आणि ग्रीक येथे शांतिदूत पाठवले होते. अशोकाने शिकारी कोळी यांना प्राण्यांची हत्या करण्यासाठी मनाई केली होती. त्यानंतर दक्षिण भारत, श्रीलंका, म्यानमार व इतर देशांमध्ये अशोकाने आपले धर्मोपदेशक जे होते हे पाठवलेले होते. सोबतच अशोकाने चैनीची सामाजिक समारंभे साजरे करण्यावर बंदी घातली होती. त्यानंतर अशोक हा एक महान धर्मोपदेशक राजा होता. अशोकाने बौद्ध धर्म लादण्याचा प्रयत्न केला नाही. तर ज्यांना बौद्ध धर्म आवडेल त्यांनीच बौद्ध धर्म स्वीकारावा असा त्यांचा आग्रह असायचा. त्यांनी जबरदस्तीनं म्हणजे जे बाकीचे राजे, बरेचसे राजे असे आपण बघितले असेल की ते धर्म बळजबरीने म्हणजे तो धर्म लादण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सम्राट अशोकाने कोणावरच जबरदस्ती केलेली नव्हती. जर सम्राट अशोकाचा पूर्वीचा इतिहास बघितला तर सम्राट अशोक एक जबरदस्त म्हणजे खुंखार राजा होता असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. कधीपर्यंत? तर इसवी सन पूर्व 240च्या पूर्वी म्हणजे कलिंगचं युद्ध होण्याच्या पूर्वीपर्यंत सम्राट अशोक हा खतरनाक राजा होता. म्हणजे युद्धाच्या बाबतीत किंवा क्रूरतेच्या बाबतीत. तर या कलिंगच्या युद्धानंतर त्यांचं मन काय झालं, वळालं होतं शांतीकडे. त्यानंतर म्हणजे तथागत गौतम बुद्धाचा जो संदेश होता या संदेशाकडे त्यांचं मन वळालं होतं आणि तिथून त्यांचं जीवनच पूर्ण बदललं आणि संपूर्ण जगामध्ये शांतीचा संदेश तथागत गौतम बुद्धाचा जो होता तो पसरवण्याचं काम या सम्राट अशोकानंच पुढे केलेलं होतं. आणि हे जे samrat ashok आहेत, या सम्राट अशोकाच्या काळात बाहेरच्या राज्यातील कोणत्याही राजाची हिंमत त्यांच्या या राज्यावर आक्रमण करण्याची होत नव्हती. का होत नव्हती? कारण की सम्राट अशोकाचे पराक्रमच तसे होते. सम्राट अशोकाचं एक मोठं विस्तारलेलं एक साम्राज्य होतं आणि त्या साम्राज्याकडे नजर राखून पाहण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. म्हणून त्या काळामध्ये भारतवर्ष म्हणून आपण म्हणजे उदयास होतो. आणि असे हे samrat ashok आहेत. या सम्राट अशोकाचा जर बघितलं तर शेवटचा जर राजा बघितला म्हणजे यांच्या घरातला, तर तो बृहस्त झाला आणि या बृहस्तचा काय केलं, पुष्यमित्र शुंगाने खून केला होता आणि इथूनच काय मग शुंग घराण्याची स्थापना झाली होती. तर शुंग घराण्याची स्थापना जर बघितली तर इसवी सन पूर्व 185 ते 75 मध्ये झालेली आहे. शुंग वंशाची किंवा घराण्याची स्थापना पुष्यमित्र शुंग यांनी केली. तर पुष्यमित्र शुंग हा मौर्य शासक बृहस्तचा सेनापतीच होता. त्याची हत्या करून पुष्यमित्र यांनी सत्ता हाती घेतली होती. त्यानंतर बाणभट्ट लिखित हर्षरचितमध्ये पुष्यमित्र शुंग यांचेही वर्णन आहे. मनु आणि पतंजली हे पुष्यमित्राचे समकालीन होते. अष्टाध्यायीचा लेखक पाणिनीच्या मतानुसार शुंग हे भारद्वाज गोत्राचे ब्राह्मण होते. त्यानंतर कालिदासाच्या मतानुसार शुंगाचा पुत्र अग्निमित्र हा वैदिक कुळातील ब्राह्मण होता. त्यानंतर मौर्य अमात्य यज्ञसेनने विदर्भात आपली स्वतंत्र सत्ता स्थापन केली व पुष्यमित्राला आव्हान दिले. पुष्यमित्राने लढाईसाठी पुत्र अग्निमित्राला पाठविले. अग्निमित्राने विदर्भावर प्रलोभनाद्वारे विजय मिळवला आणि पुष्यमित्राच्या काळात यवनांची आक्रमणे सुद्धा झालेली आहे.